तुम्ही गोंदवले या ठिकाणी गेला आहात का? नाही तर चला आज माझ्याबरोबर. हे महाराष्ट्रातील थोर संत श्री गोंदवलेकर महाराज यांचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. महाराजांचा फक्त एकच अट्टहास की सगळ्यांकडून श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जास्तीत जास्त जप घडावा. तुम्हाला माहिती आहे, इथे अगदी मोफत 1-2 दिवस तुम्ही राहू शकता आणि जास्तीत जास्त नामस्मरण करून सेवासुद्धा देऊ शकता. सर्वांना सकाळ संध्याकाळ अगदी निशुल्क इथे महाप्रसाद दररोज मिळतो. या ठिकाणी तुम्ही क्षिदा दान करू शकता, जी तुम्हाला येथील कोठी घरात द्यावी लागते. हे बघा, हा आहे येथील भव्य ब्रह्मानंद मंडप, जो जप कीर्तन उत्सवाकरिता वापरला जातो. इथे गोशाळा देखील आहे. बाहेर काही छोटे छोटे रेस्टॉरंट आहे जिथे तुम्हाला वडापाव, पुरी भाजी, मिसळपाव, चहा, कॉफी मिळून जाईल. काही दुकानं मिळतील जिथे तुम्हाला महाराजांचे फोटो, नामस्मरणासाठी माळा, नामस्मरण यंत्र, देवाच्या मूर्त्या, अत्तर, सातारी कंदीपेढे, प्रवचनाचे पुस्तकं, ग्रंथ मिळतील.
मंत्रांचं यंत्र.
हे बघा, इथे असे बोर्ड्स लागलेले आहेत जिथे येथील नित्यक्रम, वर्षभरात येणाऱ्या पौर्णिमा दर्शवल्या आहेत. आणि ही अक्षरं तर बघा किती सुंदर आहेत. हे बघा, इथे तुम्हाला श्रींचा अंगारा आणि तीर्थ मिळतं. समोर छान मोठी तुळशी वृंदावन आहे आणि ही सगळी भाविक मंडळी इथे सकाळ संध्याकाळ आरतीकरिता या ठिकाणी दिसतील.
इथे आहे स्वागत कक्ष, इथे तुम्ही चौकशी करू शकता.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना सुद्धा हे ठिकाण माहिती होईल.